नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मी आज आलो आहे एक मंदिर पाहायला. तर हे मंदिर आहे एका उंच डोंगरामध्ये. तर तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकताय. अशा पद्धतीची ही पायवाट आहे, ती मला या वरती डोंगरापर्यंत घेऊन आलेली आहे. खाली एक कॅनॉल आहे. आदमापूरपासून थोडं पुढं आल्यानंतर गावाच्या वरच्या साईडला एक कॅनॉल लागतो. तर ते कॅनलवरून पुढं आल्यानंतर एक वाट लागते. ती वाट आपल्याला या मंदिरापर्यंत घेऊन येते. तर हे आहे विठलाई देवी मंदिर. तर या मंदिराला येण्याचा आदमापूरहून मार्ग आहे. त्याचबरोबर निडोरी येथून पुढं आल्यानंतर तिथंही हा कॅनॉल पुढे त्या गावाला अटॅच होतो. तर त्या कॅनॉलच्या बाजूने इकडे येण्यासाठी रोड आहे. तर इकडं फोर व्हीलर येत नाही, टू व्हीलरच वरती येते. तर हा डोंगराच्या कपारीतून असा निघलेला मार्ग आहे आणि वरती आपल्याला इकडे घेऊन येतो. आणि पुढे गेल्यानंतर इथं विठलाई देवी मंदिर म्हणून एक मंदिर आहे, ते आज आपल्याला पाहायचं आहे. तर इकडे येण्याचा मार्ग तसा अडथळ्याचा आहे, तर मी तो पूर्ण करून इथंपर्यंत वरती आलो आहे. तर इकडं आपल्याला जायचं आहे आता आणि ते मंदिर पाहायचं आहे. तर इकडं आल्यानंतर बघू शकताय, हे उंच असं माळरान आहे आणि इकडं फॉरेस्टर खात्याची जमीन आहे. तसं हे डोंगरात ठिकाण येते, आजूबाजूला पठार आहे, खाली तुम्ही बघू शकताय. आता उन्हाळा असल्यामुळे इथलं गवत पेटवलेलं आहे आणि असा हा माळ भाग दिसतो आपल्याला. आजूबाजूला इकडं खालच्या बाजूला इकडं लोकवस्ती दिसते. तर जवळजवळ तीन चार किलोमीटर अंतर आहे. तर वरती येण्यासाठी फक्त आपण बाईक वापरू शकतो, फोर व्हीलर इकडे येत नाही. तर हे hills station आहे. तर चला आता आपण पुढे जाऊया आणि मंदिर आपल्याला सापडते का ते पाहूया. तर या वाटेने मी असं पुढं आलो आहे. पुढं आल्यानंतर पाहू शकता इकडं असं पठार आहे, पूर्ण लांबलचक असं पठार आहे वरती. आणि सध्या हे पेटवलेलं आहे. इथं गवत वगैरे लोक नेत असावेत, कारण ही वाट वरपर्यंत येते. सुंदर असं वरती पठार आहे, पूर्ण खडक असलेलं हे असं पठार. तर मी हे पहिल्यांदाच या ठिकाणाला भेट दिल्या. बऱ्याच दिवसापासून इकडे येण्याची इच्छा होती, तर आज योगायोग भेटला, ह्या कामानिमित्त इकडे आलो होतो. तर म्हटलं या मंदिराला भेट द्यावी.
तर इकडे बघू शकता तुम्ही, अशी ही दगडं आहेत पठारावरची आणि इथून तुम्ही बाजूचा परिसर बघू शकता. अशा पद्धतीने हे पठार आहे. वरती आल्यानंतर थोडीफार झाडं आपल्याला दिसतात आणि याच्या समोरच ते मंदिर आहे. तर मंदिरापर्यंत मी जाण्याचा प्रयत्न करतोय आणि बघूयात ते आता आपल्याला सापडते का, कारण मी पहिल्यांदाच इकडं आलेलो आहे आणि इकडल्या लोकांना मी विचारत विचारत खालून वरतीपर्यंत आलो आहे, पण इकडं आपल्याला लोकं जास्त दिसत नाहीत. तर हे आहे विठलाई देवी मंदिर आणि आता आपण तिथं थोड्याच वेळात पोहोचणार आहोत. तर चॅनलवर कोणी नवीन लोकं आले असतील तर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला तर आता आपण जाऊया मंदिराकडे. तर तुम्ही इकडे पाहू शकताय, तर मी ही पूर्ण वाट न सोडता इथंपर्यंत आलेलो आहे आणि बाजूला तुम्ही बघू शकता असं हे पठार आहे आणि याच्याबरोबर मागच्या साईडला बघू शकता इकडे हे मंदिर आहे बघा. तर हे मंदिर पाषाण स्वरूप मूर्ती असावी, कारण मी इथूनच सांगतो. वर्णन बघितलं मंदिराचं तर आपल्या लक्षात येते. त्याचबरोबर तुम्ही आजूबाजूचा परिसर बघू शकता, ते शांत असा सकाळचा टाईम आहे, एक दहा साडेदहा वाजलेले आहेत आणि वरती आपल्याला इकडं झाड दिसते बघा, हे अशी झाडं आहेत वरती आणि हे एक hills station आहे. आता वरतून आपल्याला काय दिसते बघायचं आहे. तर या मी मंदिरापाशी आलो आहे, थोड्याच वेळात मी मंदिरामध्ये जाणार आहे. तर हे अशा प्रकारचं इकडं वातावरण आहे, सगळीकडे शांतता अशी आहे आणि सध्या मी एवढ्या ह्याच्यात एकटाच इकडे आलेलो आहे. एक श शांतताप्रिय वातावरण आहे आणि हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर चला तर आपल्याला मंदिर सापडलेलं आहे आणि बघूया आता मंदिर आतमध्ये कसं आहे. थोडंफार इकडं लोकांनी याचं नूतनीकरण केलेलं दिसतंय. तर चला बघूया आतमध्ये काय आहे मंदिरामध्ये. मंदिर जवळनं पाहिलं तर आपल्याला हे असं दिसतं. तर आजूबाजूला तुम्ही बघू शकताय संपूर्ण असं माळरान आहे आणि ह्या अशा वाटा निघलेल्या आहेत. तर अशा पठारावरती वाटा आपल्याला भेटायला मिळतात. तर या फसव्या असू शकतात, याला धूळ वाटा असं म्हणतात.
अशा पठारावरती भरपूर वाटा असतात, तुम्ही या बाजूला पण बघू शकताय, अशा वाटा आहेत. आणि ही मुख्य वाट आहे, म्हणजे ट्रॅक्टर वगैरे येण्याची वाट आहे, तशी ओबडधोबड अशी वाट आहे. आणि या मार्गाने मी वर आलो होतो. तर या धूळ वाटा असतात, यातील मोठी वाट आपण कधी पण पकडायची असते, म्हणजे ते आपल्याला एखाद्या गावापर्यंत निश्चित घेऊन जाते. लहान वाटा आपल्याला फिरून फिरून तिथंच आणतात आणि आपल्याला वाटतं की आपल्याला चकवा वगैरे झाला, तर चकवा हा असा प्रकार असतो की बाबा आपण फिरून फिरून त्याच ठिकाणी येतो. तर हे काय एखादी चुकीचा गैरसमज आहे. तर याचं कारण असते की जनावरांच्या चरण्याच्या या वाटा असतात, इकडून तिकडून आजूबाजूच्या गावातून वरती आलेली जनावरं त्यांच्या पायाच्या माध्यमातून या वाटा तयार झालेल्या असतात. तर यातील ही मुख्य वाट धरून मी आलो आहे, आपल्याला या मंदिरापर्यंत घेऊन आलेले आहे. तर हे आहे वीठलाई देवी मंदिर, सुंदर असं पठारावरील मंदिर. तर बघू शकताय मी या मंदिराच्या समोर आलो आहे आणि आता आपल्याला मंदिर बघायचं आहे. आणि मध्यंतरी एक झाड आहे बा, एवढ्या भागात हे इतकंच उंच झाड आहे मध्येच देव देवाच्या समोर. आणि आता मी जातोय मंदिरामध्ये. तर समोर एक तुळशी वृंदावन आहे आणि इथं मला वाटते पाणी घालण्यासाठी लोक कमी येत असावे, त्यामुळे यातली तुळस मेलेली आहे. आणि चला आता आतमध्ये जाऊयात. आतमध्ये जाण्यासाठी छोटा गेट आहे. आता मी हे गेट उघडलेलं आहे आणि आतमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला बघा इथं पाषाण स्वरूप मूर्त्या दिसतात. हे अलीकडेच कासव बसवलेलं आहे. तर अशा इथं पाषाण स्वरूप मूर्ती आहेत, इकडं पाहू शकता तुम्ही. या लांबलचक पठारावरती असं हे मंदिर आहे आणि इकडं या सर्व मूर्त्या आपण इकडे बघू शकतो, पाषाण स्वरूपातले आहेत. आणि इथं एक झाड होतं, त्याच्या खालीची देवी होती विठलाई देवी, तर त्याच्या ते झाड आता वटलेलं आहे, बघू शकताय. आणि इकडं श्री संत बाळूमामांची आपल्याला प्रतिमा दिसते. ह्या बाजूला काही प्रतिमा आहेत.
आणि असं हे मंदिर आहे. पूर्वीचं मंदिर बघितलं तर ह्या ज्या भिंती दिसतात हे एवढासाच तट असणार आहे आणि हे पूर्ण ओपन असणार आहे. तर हे नंतर बांधलेलं आहे, आपण इकडे बघू शकताय. हा थर जो आहे तो आधी मंदिराचा होता, त्यानंतर दोन तीन थर लोकांनी लावलेले आहेत आणि वरती छताचं काम केलेलं आहे, म्हणजे अलीकडेच केलेलं आहे. तर हे अशा पद्धतीचं विठलाई देवी मंदिर आहे. पाठीमागं बघितलं तर तुम्हाला संपूर्ण पठारी भाग दिसतोय. या मंदिराकडे येण्याचा मार्ग तीन ते चार किलोमीटर डोंगरातून वरती येतो. चला आता आपण आजूबाजूचा परिसर पाहूयात. इकडं आल्यानंतर आपल्याला छोटी विहीर दिसते पहा, म्हणजे इकडं पावसाळ्यातच पाणी असणार आहे. विहीर म्हणण्यापेक्षा एक छोटं पाण्यासाठीची सोय केलेली आहे. तुम्ही वरती बघू शकताय, आता यामध्ये पाणी अजिबात नाही आहे. इकडे पावसाळ्यात आल्यानंतर खूप सुंदर वातावरण असणार आहे, कारण सर्व बाजूला हिरवाई असणार आहे. तर शक्य झालं तर आपण पावसाळ्याला इकडे भेट देऊ आणि इथलं निसर्ग सौंदर्य पाहण्याचा प्रयत्न करूयात. इतक्या उंच असून सुद्धा याचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे छोटंसं वरती तळं आहे, तर याच्यात पाणी नाही आहे आता, कारण आता जवळजवळ मार्च चालू आहे. अजून दोन तीन महिने जून जून नंतर इकडे पाणी साचायला सुरुवात होईल. आणि हे जमिनीपासून खूप उंचावरती असं ठिकाण आहे, डोंगराच्या वरती अगदी पठारावर, आणि इथं खनन करून इथं पाणी साठवण्याचं सोय केलेली आहे. त्यामुळं याला इथं पाणी मिळणं शक्यतो कमी. तर इकडे उंच असं वडाचं झाड आहे, तुम्ही बघू शकताय, उंच असं हे वडाचं झाड आहे. आपल्याला ही हे ठिकाण खालून पाहिलं तर दिसत नाही, कारण हे बरोबर पठाराच्या मध्यभागी आहे. त्यामुळं आपण खाली सपाट जमिनीवरून खालच्या बाजून बघितलं तर हे मंदिर दिसत नाही, त्यामुळे इकडं शोधत यावं लागते. तर असं हे ठिकाण आहे.
तर हे सुंदर असं मंदिर, भविष्यात इकडं चांगला रोड होईल, कारण रोड तर कंटिन्यू वरतीपर्यंत येतो, टू व्हीलरसाठी रोड येतो. इकडं आपल्याला एक कोणतं तरी झाड दिसतंय, याचं मला नाव नक्की माहीत नाही. ह्याला छोटी छोटी फळं धरलेली आहेत, पाहू शकताय. तर अशा ठिकाणी अपरिचित ठिकाणी आल्यानंतर कोणतंही झाड आपल्याला माहीत नसताना त्याची फळं वगैरे किंवा पाने तोडायची नाहीत किंवा खाण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण झाडं बरीचशी विषारी पण असतात. त्यामुळं आपण जिकडे जातो अशा ठिकाणी जिथली परिसंस्था आपल्याला वेगळी अनपेक्षित असते, तर अशा वेळी कोणताही फळ किंवा पाने वगैरे खाण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण अशा ठिकाणाहून खाली जाणं फार कठीण असतं. आणि निर्जन ठिकाणी स्थळ असतात, असे hills station जे असतात ते निर्जन ठिकाणी असतात, लोकांचा वावर फारसा कमी असतो. त्यामुळं अशा ठिकाणी सापांच्यापासून वाचण्यासाठी बूट आपल्याकडं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पाण्याची बॉटल वगैरे असणं गरजेचं आहे, कारण आजूबाजूला इकडं वरती आल्यानंतर पाणी कुठंच भेटत नाही. अशी बरीच ठिकाणं असतात जे उंचावरती असतात, पाण्याची सोय वगैरे काही नसते. तर अशा ठिकाणी आपण स्वतःची बॉटल किंवा खाण्यासाठी काही थोडेफार पदार्थ घरूनच आण आणणं आवश्यक आहे. तर हा होता विठलाई देवी मंदिराचा शूट. हा शूट तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा आणि आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.